दिवाळीच्या पहिल्याच दिवशी HOSPITAL ला. दिवाळीचा फराळ खायच्या वयात मी डॉक्टरातल्या दवाखान्यातल्या गोळ्या खातोय.
Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा आज पहिला दिवस आहे. सो आंघोळ वगैरे झालेली आहे, पूजा वगैरे केलेली आहे. सो आता आपण काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि मग आठ सव्वा आठपर्यंत सगळे मित्र लोक वगैरे येणार आहेत. सो मग आपण निघू बाहेर फिरायला. सो चला मग.
यांची गडबड बघा किती चालू आहे. आंघोळ बिंघोळ नाही झाली आणि आता कुर्ता बिर्त्याला इस्त्री करतायत. दत्तक घेतलेला पोरगा
हम्म बर.
सुर्वेने पहिल्यांदा लवकर उठला असेल. तुझी झोपायची वेळ आहे नाही?
आता पण झोपायला.
स्वतः आवरून वगैरे सगळं झालेलं आहे. फक्त आता कपडे वगैरे घालायचे. पण आवाजाने पूर्ण वाट लावून टाकलेली पूर्ण, म्हणजे आवाज फुटतच नाही आहे तोंडातनं. एवढा आवाज आणि एवढा खोकला झालाय. माहित नाही अचानक एवढा काय झाला काय माहित नाही, पण आवाजच फुटत नाही आहे तोंडातून. आणि आता आपण जरा गरम पाणी पिऊन बघू ठीक वाटते का नाही. काल खोकल्याचं औषध पियालो, काल रात्री मध पण पियालो, पण तरी अजून काय फरक नाही पडत आहे. सो आता गरम पाणी पिऊन बघू, वाटलं ठीक तर ठीक आहे, नाहीतर मग आज दवाखान्यात जाऊन येऊ आपण. निसर्गाचा आनंद घेत फराळ खात आहेत. हा, एक नंबर व्ह्यू.
निसर्ग गगनात मावेना, श्याम
हम्म.
चादरी सोबत येई नाही पोटाला तुझ्या पोट वाढतंय रे.
कसलं भारी वाटतंय नेचर.
आम्ही पण लहानपणी असेच जायचो. आता त्या हातात पिशवी, पिशवीत बार आणि इकडे विसावाला जाऊन आम्ही फोडायचो. लहानपणीची आठवण आली. लहानपणीची मजा वेगळी होती आत्ताच्या मजेपेक्षा.
सो गाईज, आता मी रेडी झालेलो आहे. हा माझा आउटफिट आहे, पूर्ण आउटफिट मी तुम्हाला दाखवतो बिल्डिंग खाली गेल्याच्या नंतर. सो आता आवरून वगैरे झालंय, आता आम्ही निघालोय. मी आकाशच्या घरी आलोय. आकाशला घेतो, राकेशच्या घरी जातो, राकेशला घेतो आणि नंतर मग आपण पुढे निघू. सो चला. आणि हा माझा आउटफिट कसा आहे ते मला ब्लॉगच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. मी जेव्हा मी तुम्हाला पूर्ण आउटफिट माझा दाखवीन.
सो गाईज, फायनली आम्ही आता निघालोय आणि माऊ आली होती घ्यायला मला आणि माग आकाश आणि आबू आहे. आता आम्ही चाललोय विसावाला, जी आमची परंपरा आहे पूर्वीपासूनची, ती जोपासायला.
चेंज करून टाक.
हा स्मूथ आहे. सो गाईज, आम्ही फायनली आता विसावाला पोहोचलोय. मी आहे, आकाश शिंदे आणि बाबू सुर्वे. आणि राख्याला आणायला गेलेलो, पण राख्या काय अजून उठला नव्हता, आंघोळीला गेला होता. सो आता तो येतो डायरेक्ट इथे. मग इथे आल्याच्या नंतर ठरवू आपल्याला कुठं जायचंय. सध्या तरी इथेच आहे. आणि तुम्हाला पब्लिक दाखवतो, महाडची आमची परंपरा दाखवतो तुम्हाला. पब्लिक बघा आता इथं.
जरा येतोय, जरा येतोय, जरा नको येऊ. कुठे गेलो?
एंट्री झाली बघा, कोणाची एंट्री झाली. डॉन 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 बोलते, डॉन बोलते. आम्ही गेल्याच्या नंतर उठलाय साला फालतू माणूस. गरीब पोरगा बघा, आल्यापासून लोकांचे मापच काढतोय, बाकी काय काम करत नाही. हे आमची माऊ. सो गाईज, आता मी आलोय, निघालोय तिकडनं, नाश्ता करायला आलोय. राख्या आहे, आकाश आणि बाबू आहे. सो भूक लागली, नाश्ता वगैरे करू आणि आता फोटो आणि व्हिडिओ काढायला जायचं आम्हाला. सो नाश्ता करू आणि मग जाऊ तिकडे, काहीतरी खाऊ पहिला, पेट पूजा करू मग जाऊ. सो आता नाश्ता वगैरे झालाय आणि आता चाललोय घरी. घरी गाडी एक्सचेंज करायची कारण की राख्या चाललाय कंपनीत. सो आकाशची गाडी घेऊ आणि मग आपण जाऊ शूटला. सो गाईज, आता शूट वगैरे पण झालेलं आहे. आपण बिल्डिंग खालीच केलं कारण की बाहेर खूप ऊन आहे. सो आपण बाहेर कुठे गेले नाही शूटला, बिल्डिंग खालीच शूट केलंय. तुम्ही तर इंस्टाग्रामला बघितलंच असेल फोटो, आजच मी अपलोड, कालच अपलोड केलेत मी. सो कसे फोटो आलेत ते तुम्ही त्या इंस्टाग्रामच्या कमेंटमध्ये पण सांगितलंच असेल, जर नसेल सांगितले इंस्टाग्रामच्या कमेंट बॉक्समध्ये पण कळवा. आता यांचं शूट चालू आहे. सो आता आलोय घरी, डोळे बिळे लाल झाले. सो घरी आलो आता, थोडं आता जेवू बिवू, जरा झोपू, नंतर मग संध्याकाळी आपण बाहेर पडू. सो उठलो संध्याकाळी, मी उठलो तर हे डोळे बिळे माझे असे लाल झाले ते बघा. आणि मम्मी पण लय शिव्या घालत होती की दवाखान्यात जाऊन ये, दवाखान्यात जाऊन ये. रविवारपासून बोलते दवाखान्यात जाऊन ये. सो आज मलाच नाही बरं वाटत आहे, त्यामुळे मी आता चाललोय दवाखान्यात, मम्मी पण आहे सोबत. सो जाऊन येतो एकदाचा, बघतो काय नक्की विषय आहे, तिकडनंच मग ठरवू आपण. इकडे चौदा तळ्यावरच जातोय. आज सगळं आटपलं, दवाखान्याचं वगैरे झालं की मग राकेशला फोन करतो. सो मग त्यालाच खाली बोलवतो. सो आता चाललोय दवाखान्यातच, अजून बाहेर पण घ्यायचे आणि उद्यासाठी मला एक शर्ट पण बघायचं, सो ते पण काम आहे. बघू आता जेवढं लवकर होईल तेवढं बघू, कारण की आता वाजलेत सात वाजलेत आणि हे डोळे बघा माझे, म्हणजे अचानक लाल, म्हणजे उठलो आणि मी आरशात बघितलं तरी हे असे लाल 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 भडक, माहित नाही का होते असं अचानक.
दिवाळीच्या पहिल्याच दिवशी HOSPITAL ला बरोबर नाही वाटत, पण ठीक आहे. तब्येत पण लयच खराब वाटत होती, तो यावं लागलं HOSPITAL ला. स्वतः जस्ट आलोय HOSPITAL, गोळ्या वगैरे दिलेत, औषध वगैरे दिलेत. घशाला पूर्ण सूज आले, खोकून खोकून आवाज बसलाय. सो इंजेक्शन पण दिलंय डॉक्टरनी. बघू आता कधी फरक पडतोय काय माहिती. मी आता आलोय राकेशला घ्यायला. पाच मिनिटात येतो, पाच मिनिटात येऊन बोलून अर्धा तास झाला, अजून आलाय नाही. ते नेहमीचीच नाटक आहे ती, नेहमीचीच. तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये बघितलं असेल ना, आवाजच फुटत नाही. एवढा जोरात बोलून पण आवाज फुटत नाही यार, बेकार कंडिशन झाली. सो आमची महाडची रोषणाई बघा, म्हणजे अख्ख्या बाजारपेठमध्ये अशी लाइटिंग केली, अख्ख्या बाजारपेठमध्ये ते केवढाच खर्च केला. आणि आमच्याकडचे ज्वेलर्स बघा, रामचंद्र पानाचंद्र शेठ, एक नंबर वाटते भाई साहब. बघा काहीच कसलंच भारी वाटते. मागे हे जे लाईटी लावल्यात त्या बघा इथपर्यंत, म्हणजे खालना बाजारात जे चालू झाले ते इथपर्यंत आहे. भाई, लय खर्च केलाय महाडवाल्यांनी. सो आम्ही आता आलोय शॉपिंग करायला, फटाक्याची शॉपिंग करायला. फटाक्यांची दुकानं बघा इकडे किती आहेत. आणि शेठ लोक आमची फटाक्याचे पैसे धूप गायकवाड देणार आहे. शॉपिंग चालू आहे आमची. फटाक्याचं नाव काय?
या कितीला?
साईविना फटाका. साईविना फटाकामध्ये आम्ही शॉपिंग करतोय. दोन शेट आहेत आमच्याकडे, एक आकाश शेट आहे आणि एक राकेश शेठ.
मी शेट नाहीये.
फायनली आता आमची शॉपिंग झालेली आहे बारांची, आणि आता आपण एका वेगळ्या शॉपिंगला चाललोय. शर्ट पण बघायचं आणि अजून एक वस्तू बघायची. सो बघू, राकेश आणि मी चाललोय तिकडे.
काय ते? किटकॅट आहे.
तर झालं फिक्स, तर आपण उद्या घेऊ ती वस्तू. गाईज हा राकेश आहे ना, इथं ते एकशे वीस शॉट वाला तो बार असतो ना, तो विचारतोय आणि त्यांना बोलतोय की यातले साठ शॉट वाजवतो आम्ही आणि साठ परत आणून देतो, कमी पैशामध्ये द्या. तर कुठं कुठे याचा डोका चालतो ते बघा. गाईज आपली शॉपिंग झालेली आहे. एवढे कप बॅग भरून आपण बार घेतलेत. सो आता आपण वाजू एवढे बार. अडीच हजाराचे बार घेतलेत, अडीच हजार. अडीच हजारात आपण पोटभर जेवलो असतो. सो गाईज आता आलोय मी घरी, घरी आलोय, जेवतो वगैरे. आणि आपल्याला अजून बार पण, आता बार जे घेतलेत ते पण वाजवायचे. सो आपण जेवू वगैरे आणि मग खाली पडू बार वाजवायला. दिवाळीचा फराळ खायच्या वयात मी डॉक्टरातल्या दवाखान्यातल्या गोळ्या खातोय, काहीच बोलाल. गाईज आम्ही चाललोय फटाके फोडायला, दोन शेट लोक. आणि आमच्याकडे लायटर बघा कसला भारीतला लायटर आहे
डेंजर.
बार फोडायला. डोळ्याला काहीतरी इन्फेक्शन झालंय, सो चष्मा लावलाय मी. स्वतः आम्ही आलोय फटाके फोडायला. डोळे बघा,
डेंजर लाल झाले, डेंजर. म्हणजे का होतात, कशामुळे होतात काय कळत नाही. डॉक्टर तर काय सांगितलं नाही डॉक्टरने, त्यामुळे आता चष्मा लावलाय. <coughs> आणि हे बघा,
म्हणजे वातच निघाली, म्हणजे वात निघाली.
राख्या घाबरतोय फटाके फोडायला. हे बघा, हातात बार वाजवतो हातात. लावा रे लवकर. काय यांचं काहीतरी वेगळाच आहे.
वारा येतोय हा कशाला? वारा येतोय.
सगळं रेकॉर्ड होतंय.
सुरसुरी. अगरबत्ती पेटली का रे?
हे बघ, मम्मी आली आता बार वाजवायला.
अरे सोनूने हे आणलंय ना लायटर.
हो तो.
संपला लायटर तो.
काय रे सोनू, टा-
माझ्या हातावर आला ना बघ राख्या.
पप्पा टाकाय सांग सोनू.
अरे सरळ पकड ना शुभम.
अरे शुभम, तुला माचीस लावतो शुभम.
चटका लागतात.
माझीची सवय नाही ना त्याला.
अरे देवा, सवय करून घे.
हम्म. आग लावायची असेल तर आपल्याला एका माणसाला
राख्यावर राहा तू, मग तुला सगळ्या सवय लागतील.
तर माझी परिस्थिती बघा, लोक मजा करतायत आणि मी बघा काय करतोय.
काय शेगडी?
एक एक गोष्टी मागतात तिकडनं.
ए मला दे लवकर पेटून ते. ए राख्या.
खाली ठेव ना.
बघा, ज्याने मेणबत्ती जळ नाही.
हम्म लग्नात
का नाही
आणि हा
त्याला हा लाग
गरगरली आहे.
शुभम काय करतो? शुभम,
हा लग्नात मेणबत्त्या कशा काय पेटवायचा?
मोठी आहे रे मेणबत्ती.
हा शुभम काय करतो सांग.
हा
हात जळत
शुभम काय करतो?
हा शुभम आहे ना, फुलभाजी चोरतोय, एक वाजवतोय आणि दोन खिशात टाकतोय भाच्यांसाठी.
आला पण मेणबत्ती जळत नाही.
त्याचे खिसे चेक कर.
मेणबत्ती जळत नाही.
आम्ही हा लायटर घेऊन आलेलो, पण यांची चार्जिंगच संपली.
ही पेटलीच नाही.
बघा मम्मीची गडबड बघा काय. बार पण वाजवायचा आहे आणि भीती पण वाटते बघा.
लागतंय काय?
ए पाऊस दे रे मला राख्या, पाऊस.
हे थांबा, पावसावर हा लावतो.
नको, पाऊस.
हे बघा.
ए दे.
सो बार वगैरे आता वाजून झाले, मम्मी वगैरे सगळे वर गेले. आता मी चाललोय जरा बाहेर यांच्यासोबत. राकेश आहे, शुभम आहे, आकाश आहे. सो बघू थोड्या वेळात येऊ मग घरी आपण. आवडला का? स्वतः आलोय घरी मी. वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.